जय बाळूमामा बोला. बघा चंद्र आहे बरं का हा. माणसानं लाईट आहे, लाईट नाही, हा चंद्र दिसतोय. <clears throat> बाळूमामाच्या नावानं चांगले. कोणी एक लाईक केले? मनीषा ताई का कोणी? <laughs> दादा रामकृष्ण हरी. एक नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झाला का चहा पाणी? शेतात काय चाललंय दादा? पाऊस उघडला का नाही हो? का आज उघडलाय, परत विजा चमकायला लागल्यात. आज वाडा हलवलाय. लाईक केले आहे ताई आणि दादा नमस्कार. नमस्कार रामकृष्ण हरी दादा. चहा घेतला का? शेतात काय चाललंय काम? आज वाडा हलवलाय दादा जाग्यावरून पावसाळ्यातल्या. आज विजा चमकायला लागल्यात, काय करावं? तिथं बकरं कंटाळे होते हो, बसून बसून बसत नव्हते. मग आज शेतात आलोय वाडा घेऊन. पाणी आहे रानात. अरे बापरे, त्या पावसामुळं झालं ना, पिकं खराब झाली असतील ना पूर्ण? लय अवघड केलंय अहो दादा तुमचं शेतकऱ्यांचं तेच आहे. मी एक शेतकरीच आहे, मेंढपाळ पण आहे, पण आमची पण बकरांची खूप नुकसान झाली दादा औंदा. असं वर्ष बोगस चालले, डोकं दुखत आहे बार माहिती का? आमच्याकडे बी तेच झाले, शेतीची झालीच नुकसान, एक वावराला पूर्ण कणसांना मोड आलते. आणि इकडं बी लई मरझर झाली चित्राबांमध्ये बी. तर फुल टेन्शनमध्ये आम्ही पण दादा. दोन्हीकडे बी नुकसान झाले, शेतीकडे झाले आणि बकरांकडे पण झाले. पण आता काय निसर्गापुढं काय करणार आहे शेवटी ना. पीक खराब झाली तेच ना दादा. बघितले हो गावगावचे व्हिडिओ बघितले, बघून अक्षरशः डोळ्याला पाणी यायचं दादा. एवढं बिकट परिस्थिती केली औंदा पावसाने. चहा घेतला का? जाऊ द्या. चालायचं पुढं पुढं आता काय शेवटी. हातातलं गेले, नशिबातलं थोडं गेलंय दादा. माझ्याकडं सुद्धा भरपूर नुकसान झाली. एक वावर पूर्ण बाजरीचं खराब झाले दादा. एकच हाती लागलं आणि इकडं मेंढरांचे पण भरपूर नुकसान झाले. आत्ता पण लई म्हणजे नाही का दिवसभर दमून यायचं, पण यंदाळा नाही का लई टेन्शन या बकरांमध्ये सुद्धा.
बोला सर्वांनी जय बाळूमामा, रामकृष्ण हरी. लाईक करा पटपट, कमेंट्स करा सर्वांनी छान छान. सर्वांचं स्वागत आहे मेंढपाळ धनगर या लाईव्हमध्ये. बाळूमामाच्या नावानं चांगले. जाऊ द्या, काही काळजी नका करू दादा, होईल व्यवस्थित. रेंज प्रॉब्लेम झालाय का बाबासाहेब दादा? लाईक करा सीसीवरची मंडळी, कमेंट्स करा बरं. सीसीला कोण आहे बोला.